नवरात्रात दुर्गादेवीची मनोभावे पूजा केल्यानंतर अखेर गुरुवारी दुर्गादेवीचं वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. नवरात्रीनिमित्त 22 सप्टेंबरला घटस्थापना आणि दुर्गादेवी शारदा देवीची स्थापना गोंदिया शहरासह जिल्ह्यात विविध सार्वजनिक उत्सव मंडळांनी केली. या दरम्यान 10 दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामुळे भक्तिमय आनंदी वातावरण तयार झालं होतं. त्यानंतर दुर्गादेवीची मिरवणूक काढून थाटामाटात तिचं विसर्जन करण्यात आलं. मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे, त्याचप्रमाणे ढोल वाजवत, डीजे वाजवत, नाचत गात आणि खपर खेळत गोंदिया शहरातील महाराणी अशी ओळख असलेल्या दुर्गादेवीसह गोंदिया शहरातील अनेक दुर्गादेवीचं तालुक्यातील रजेगाव नदी घाटावर देवीला निरोप देत विसर्जन करण्यात आलं. तर देवीच्या विसर्जनासाठी आलेल्या भक्तांसाठी अनेक ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.